स्वाद मराठी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी सांगणार आहे मस्त अशा पालकाच्या पुऱ्या कशा बनवायच्या. थंडीचे दिवस आहेत, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये छान अशा पालेभाज्या सगळीकडे उपलब्ध असतात. तर अशा या हिरव्यागार पालकापासून अशी मस्त टमटमी चांगली मस्त फुगलेली ही पालकाची पुरी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुले किंवा मोठी माणसे देखील पालक खात नसतील तर अशा पुऱ्या करून तुम्ही त्यांना देऊ शकता. तर इथे सगळ्यात आधी एक जुडी पालक घेतलेला आहे. आता तुमच्या फॅमिलीला किती पालक लागतो त्यानुसार तुम्ही पालक घेऊ शकता. तर चांगला आधी स्वच्छ धुवून घेतला आहे हा पालक आणि त्यानंतर असे पालकाची पानं आणि त्याची देठं पण घ्यायची आहेत, कारण देठांमध्ये खूप जीवनसत्व असतात, त्यामुळे देठं आपल्याला घ्यायची आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ आपण टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला हा जो पालक आहे तो शिजवायला ठेवायचा आहे. असं झाकण एखादं ठेवायचं आणि शिजवायला ठेवायचं. लक्षात घ्या, आपण पाणी टाकलेलं नाही आहे, त्या भाजीच्या पाण्यामध्येच आपल्याला तो तीन चार मिनटं पालक शिजू द्यायचा आहे. बघा, दोन तीन मिनिटांनी असं पालकाला पाणी सुटू लागतं, त्याच्यामुळे आपल्याला अजिबातच यामध्ये पाणी वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला तीन चार मिनिटं हा पालक जो आहे तो गॅसवर असा शिजू द्यायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवलं की तो आपोआप छान असा शिजला जातो आणि त्याचबरोबर पाणी न टाकल्यामुळे पालकाचा रंग जो आहे तो अगदी हिरवा छान राहतो, त्यामुळे आपण यामध्ये पाणी टाकायचं नाही. बघा, चार मिनिटं होऊन गेलेले आहेत, चांगलं असं पाणी पालकाला या सुटलेलं आहे, कारण आपण यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आणि लक्षात घ्यायचं आहे की हे जे पालकाचं पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, यामध्ये सगळा पालकाच्या भाजीतला जो सत्व आहे ते उतरलेलं असतं. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेला जो पालक आहे तो यामध्ये टाकायचा आहे. फक्त भाजी भाजी जी असते ती घ्यायची आहे आत्ता, पाण्याचा वापर आपण नंतर करणार आहे. आणि हे वाटत असताना देखील पाणी बिलकुल वापरू नका, कारण त्याची काही गरजच लागत नाही. तर या पद्धतीने बघा, हे जे पालकाचं पाणी उरलेलं आहे ते मी नंतर वापरणार आहे, ते बाजूला ठेवून देऊया. आता पालक थोडासा थंड होऊ देऊयात आणि त्यामध्ये नंतर आपण एक कप कोथिंबीर टाकायची आहे. चांगली ताजी ताजी कोथिंबीर आपण टाकणार आहे. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्यात, लसणाच्या पाकळ्या चार पाच टाकायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर जिरे टाकायचे एक चमचा आणि हे पाणी न टाकता आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे पालकाची.
तुमच्या घरामध्ये जर तिखट जास्त आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, लहान मुलं असतील तर मिरच्यांचं प्रमाण कमी ठेवा तुम्ही. आता एका बाउलमध्ये आपण एक वाटी किंवा एक कप गव्हाचं पीठ घेऊया. त्यामध्ये पाव कप बेसन पीठ टाकायचे. बेसन पिठामुळे या पुऱ्या छान अशा मऊ अशा होतात आणि छान फुगतात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे पिठामध्ये आणि पाव चमचा ओवा घेतलाय, तो असा हातावर चुरगळून टाकायचा आहे, म्हणजे चांगला त्याचा फ्लेवर उतरतो. आता हळद टाकायची आहे पाव चमचा. आता हे सगळं पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. हिवाळ्याच्या दिवसामध्ये पालक भरपूर असतो, पालकच नाही सगळ्या भाज्या भरपूर असतात, तर अशा पालकाच्या पुऱ्या नक्की करत चला हिवाळ्यामध्ये. त्या खूप पाव पालक तर हा खूप पौष्टिकच आहे. तर धनेपूड टाकलेली आहे आपण, ती पण मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडर टाकायला आवडत असेल तर तीही तुम्ही थोडीशी टाकू शकता. तर आता पालकाची जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती पण यामध्ये टाकूया. आता इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, पण हे मळत असताना जर तुम्हाला वाटलं की खूपच पीठ जे आहे ते सैल झालेलं आहे तर तुम्ही अजून थोडं थोडं पीठ टाकू शकता. तर बघा आता हे जे पालकाचं पाणी उरलेलं ते आपण यामध्ये वापरणार आहोत. आणि आता आपण थोडं थोडं पाणी टाकत टाकत ही कणिक मळून घेणार आहे. जास्त एकदम पाणी टाकायचं नाही, कारण जर एकदमच पाणी ओतलं तर खूपच पीठ सैल होतं. त्यामुळे थोडं थोडं अंदाज घेत घेत पाणी टाकायचं. आणि जरी तुम्हाला वाटलं की हे पीठ सैल झालंय तर अजून जास्त तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ टाकू शकता. आता हे मी मळून बघते, जर वाटलं मला सैल तर मी अजून थोडंसं पीठ टाकेल. तर इथे बघा अजून पाव कप पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता छान असं मळून मळून घ्यायचं. या पुऱ्या करायला खूप सोप्या आहेत, अगदी झटपट पटकन होतात. मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा या पुऱ्या. आता पीठ असं मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आपण. त्यानंतर आता पीठ मळून झालंय, पोलपाट घ्यायचं, त्यावर पीठ पसरवायचं आणि असा गोळा घ्यायचा कणकेचा आणि याची आपल्याला एक मोठी चांगली अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने तुम्ही चपाती करताना पोळी लाटून घेताना त्या पद्धतीनेच आपल्याला इथे घ्यायची आहे लाटून.
माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर स्वाद मराठी किचनला आत्ता लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली जी घंटीची चिन्ह आहे ते पण दाबा आणि त्यामधले ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे अशा छान छान रेसिपी मी सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी अपलोड करत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर आता अशी पोळी लाटून घ्यायची. खूप जास्त पातळही लाटायची नाही, अगदी जाडही ठेवायची नाही, मध्यम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. बघा, लाटून झाली चांगली. आता असा एखादा डबा असेल तर तो घ्या आणि त्याने अशा आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्यात. जर ही पद्धत आवडत नसेल तर तुम्ही लाट्या करून घ्या आणि त्याची एक एक पुरी अशी तुम्ही लाटू शकता. पण ही पद्धत मला वाटते चांगली आहे, फास्ट होतात पुऱ्या याने. बघा, असे छान आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि आता आपण ह्या तळून घेऊया. तर अशा मी सगळ्या पुऱ्या करून घेते आधी आणि ह्या पुऱ्या करून तुम्ही एखाद्या ताटामध्ये ठेवू शकता. तर तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आणि अशा मस्त पुऱ्या आपल्या तेलात सोडायच्या. बघा किती छान टम अशी फुगलेली आहे. मस्त अशी दोन्ही बाजूने छान तळून घ्यायची आहे आणि पटपट अगदी होतात. तुम्हाला जर ट्रिपला जायचं आहे, प्रवासाला जायचं आहे तर या पु पुऱ्या ज्या आहेत पालकाच्या पुऱ्या अतिशय बेस्ट पर्याय आहे. तुम्ही नक्की करून नेऊ शकता. आठवडाभर आरामात टिकतात. आणि तुम्ही या पुऱ्या लोणच्याबरोबर खाऊ शकता, जवसाची चटणी, कारळाची चटणी, त्याचबरोबर उसळीबरोबर देखील तुम्ही ही चटणी खाऊ सॉरी पुरी खाऊ शकता. करायलाही पण सोप्या आहेत आणि पालक सहसा आवडत नाही लहान मुलांना, तर अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना पुऱ्या करून घातल्या तर पालकही पोटात जाईल त्यांच्या आणि काहीतरी पौष्टिक मुलं खातील. तर अशा पद्धतीने या पुऱ्या ज्या आहेत त्या मिक्स लोणच्याबरोबर मी सर्व केलेल्या आहेत. तर तुम्ही देखील या हिवाळ्यामध्ये अशा पालकाच्या पुऱ्या नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या स्वाद मराठी किचनला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.